नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय 14 नोव्हेंबर भागामध्ये आता गोपाळला बॉडीचं काय करावं हेच कळत नाही. तो गोठ्यातून बाहेर येतो आणि तेवढ्यात आप्पा येतात आणि म्हणतात, गोपाळ, ह्या बॉडीचं काहीतरी करावं लागणार. बघ केवढा वास येतोय, याचा काहीतरी सोक्षमोक्ष लाव बाबा. गोपाळ म्हणतो, आप्पा अहो असं कसं करता येईल? बाहेर सगळीच माणसं गोळा झालीत, त्यांची जेवणं उद्या मग करता येईल. आप्पा म्हणतात, अरे एवढा वास त्यांच्या घशाखाली घास तरी उतरल का? आणि त्या वासाचा माकड जामकर आला ना तर फरफडत घेऊन जाईल आणि याच खड्ड्यामध्ये आपल्याला दोघांना पण गाडील. पण काही करून अमिताभला गोठ्याचं शूटिंग घ्यायचंच असतं. तो आता सगळ्यांची नजर चुकून त्या गोठ्यामध्ये येतो, पण त्याला मात्र तिथला वास असह्य होतो. तो नाक दाबत म्हणतो, इथं वास कसला येतोय? आता तो शोधत असतो आणि एकदम चारावर करतो. त्याला माधुरीची बॉडी दिसते. तो मोठ्याने किंचतो आणि बेशुद्ध होतो. त्याचा आवाज ऐकून गोपाळ आणि आप्पा धाव घेतात. आप्पा म्हणतात, गोपाळ याने बघितली वाटतं बॉडी. आता जर आपण याची विल्हेवाट लावली नाही ना तर हा सगळ्या गावाला बोंबलू बोंबलू सांगल. गोपाळ म्हणतो, खरं आहे आप्पा, चला आपण आताच विल्हेवाट लावूया. ते आता आत जातात आणि बॉडी गुंडाळतात, पण त्याचा वास असह्य झाल्यामुळे ते तोंडाला बांधतात. अरे तनतन करून आत जाते याचं जामकरला खूप वाईट वाटतं आणि ते म्हणतात, चिमणे चिमणे, तुला जायचं आहे ना, तुझी इच्छा आहे ना ते मोतीबाबाचं दर्शन घ्यायची, त्या गोपाळ नावाच्या टेलरच्या घरी जायची, तर चल आपण जाऊया, तुझ्यासाठी काही पण. आर्या म्हणते, खरंच दादा, thank you. आता आर्या आणि जामकर आप्पांच्या घरी पोहोचतात, पण जामकरला आप्पा आणि गोपाळ कुठेच दिसत नाही. ते मनात म्हणतात, हे दोघंजणं नक्कीच बॉडीची विल्हेवाट लावायला गेले असतील. तेवढे आजी दिसते. जामकर म्हणतात, काय गं सायरा बानू, आज तर तू अगदी दिसतेस, चेहऱ्यावर एवढं तेज, एवढी चकाकी. आजी म्हणते, काहीतरीच. जामकर विचारतात, तो गोपाळ नावाचा टेलर कुठे गेला? आजी म्हणते, फिरत असेल मुडदेपाडीत. हे अख्ख्या गावाला ना येड लागलं येड, मोतीबाबा म्हणून म्हणून दगडाची पूजा करायला लागलेत. आता जामकर शोध घ्यायला जातात. गोठ्याकडे बघत म्हणतात, मला फक्त एक पुरावा सापडू दे, मग मी जामकरचा आवाज ऐकून आप्पा आणि गोपाळच्या हातातून बॉडी सुटते. आप्पा म्हणतात, गोपाळ मेलो आता आपण. पण ते मात्र पटकन बॉडी लपवतात. जामकर म्हणतात, तुम्ही दोघं इथे काय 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 लपवताय? माधुरीची बॉडी लपवताय? गोपाळ हसून म्हणतो, काहीतरी काय, आम्ही कशाला माधुरीची बॉडी लपवावी, ते आम्ही जरा गाईला चारा टाकत होतो. जामकर म्हणतात, दोघं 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 दोघं.
आप्पा म्हणतात, नाही म्हणजे मी गोपाळला शोधत आलो. आता बाहेर सगळं गाव गोळा झालं आणि हा इथे काम करीत बसलाय. चल बाबा गोपाळ, लोक जेवायची खोळंबलीत. गोपाळ म्हणतो, चला चला आप्पा. जामकर साहेब तुम्ही पण चला. जामकर म्हणतात, मी नाही येणार, मला इथे बॉडी शोधायची आहे. आता मात्र गोपाळ आणि आप्पाच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.